नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार संपले का या प्रश्न तर अजिबात नाही. पवार संपले नाही. डिसेंबर रोजी शरद पवार पंच्याऐंशी वर्ष वाढदिवस आहे, पंच्याऐंशी वाढदिवस. त्यांच्या दोन दिवस आधी म्हणजे दहा डिसेंबरला काल दिल्लीमध्ये त्यांनी स्नेहभोजनाचं आयोजन केलं. स्नेहभोजन दिल्लीत आयोजिलेल्या या स्नेहभोजनामध्ये पवारांचा शो पाहायला मिळाला. पवार पवार काय चीज आहे. ठीक आहे, राजकीय पत्ते उलटे पडतायत, सध्या महायुती जोशात आहे, म्हणून म्हणजे महाराष्ट्रात परंतु एक शरद नेता म्हणून अजूनही तरुण आहे. त्यांच्या राजकीय आयुष्यात राजकीय त्यांचं राजकीय वय विचारलं, वय शारीरिक वय पंच्याऐंशी लागतं व्यवसाय, पण त्यांचं राजकीय वय वर्ष आहे. त्यांच्या वाढदिवसाला म्हणजे वाढदिवसानिमित्त आयोजिलेल्या स्नेहभोजनाला या पद्धतीने गर्दी झाली. एक से एक तोफ लोक उपस्थित होते आणि राजकारण, उद्योग, साहित्य, बाकी सर्व क्षेत्रातील लोक, धुरंधर लोक या स्नेहभोजनाला आले होते. म्हणजे राहुल गांधी, प्रियंका गांधी होते, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी होते, जवळपास झाडून सारेच खासदार होते, केंद्रीय मंत्री आले होते काही. सर्वात महत्वाचं म्हणजे अजित पवार आले होते. नागपुरात हिवाळी अधिवेशनाची लगबग सुरू आहे, त्यातून हे वेळ काढून रात्री अजितदादा पोहोचले दिल्लीत. त्यांनी काकांना काकांना विश करून आशीर्वाद घेतले. आता हे सर्वांचं येणं ठीक आहे, समजू शकतो आपण, परंतु अजितदादांनी दिल्लीत पोहोचणं म्हणजे याला विशिष्ट अर्थ आहे.
दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येता येत आहेत का? म्हणजे म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडली, दोन राष्ट्र काका पुतण्या वेगळे झाले, पुतण्याने वेगळा पक्ष काढला आहे, तो आता अधिकृत म्हणून सध्या करतायत अजितदादा महाराष्ट्रातले अर्थमंत्री आहेत. परंतु हे लोक भले वेगळे झाले असतील पवार घराणं, परंतु कुटुंब म्हणून एक कुटुंब एकच आहे असं दिसतंय. हे वरून वेगळे दिसत, परंतु आतून एक कुटुंब दोन्ही पवार काका पुतण्या एकच एकच आहेत अशी वारंवार शंका घ्यायला जागा आहे. सातत्याने भेटतायत, सातत्याने चर्चा होत आहेत. कालही दोघांनी वीस मिनिटं वेगळी बंद दारात चर्चा केली, काय बोलले ते कळलं नाही, परंतु आता पवारांना विश करायला आले होते, त्यात ते होत अनेक उद्योगपती आले होते, उद्योगपती त्यात एक नाव विशिष्ट सांग सांगण्यासारखं आहे, ते म्हणजे अदानी, गौतम अदानी. गौतम अदानी म्हणजे जो भाजपच्या जवळ आहे असं सांगितलं जाते, तो शरद पवारांच्या जवळ. शरद पवारांना कोणाची अलर्जी नाही. शरद पवारांना पाणी तेरा रंग कैसा अशी परिस्थिती आहे शरद पवारांबद्दल. शरद पवारांना शुभेच्छा द्यायला गौतम अदानी म्हणजे भारतातले जे दोन दोन तीन टॉपचे उद्योगपती आहेत अदानी, त्यातला अदानी गौतम अदानी खास करायला. त्यामुळे हा पवारांचा म्हणजे दिल्लीत काल चर्चा होती, शरद पवार शरद पवारांचा पॉवर शो, दिल्लीतल्या सहा जनपथ या निवासस्थानी हा कार्यक्रम झाला, त्यामुळे राजकारण ढवळून निघालं आहे. तर बारा म्हणजे उद्या वाढदिवसाला शरद पवार बहुतेक मुंबईत असतील असं दिसतंय. नागपुरात अधिवेशन चालू आहे, पण नागपुरात शरद पवार येण्याची शक्यता कमी आहे. ते मुंबईत ते मुंबईत येतील बहुतेक.
तर हे हे असं आहे एकूण शरद पवार शरद पवार संपले म्हणून असे जे विचार करतायत ते चुकतायत. शरद पवार संपलेले नाही, उलट त्यांची ऊर्जा वाढते. आता लवकरच त्यांची राज्यसभेची मुदत संपते. आता पुन्हा राज्यसभेवर पाठवण्या इतकं राष्ट्रवादीकडे त्यांचे त्यांच्या राष्ट्र त्यामुळे आता ते राष्ट्रवाद त्यांना राज्यसभेवर कोण पाठवते, कारण राज्यसभेवर जायचं म्हणजे आमदार लागतात. ते आमदारांची फौज एक कशी उभी राहते, कोण उभं करते, ही सारे मिळून हेही पाहण्यासारखं राहील. शरद पवार जाऊ शकतील राज्यसभेमध्ये की हीच त्यांची रिटायरमेंट समज, कारण राज्य नाही तर समजायचं की ते रिटायर झाले, राजकारण तो संपला. संरक्षण मंत्री, केंद्रात संरक्षण मंत्री, केंद्रात कृषी मंत्री, चार वेळा मुख्यमंत्री, असे शरद पवारांचं करिअर आहे. त्याचा बायोडाटा फार जबरदस्त आहे. चार वेळा मुख्यमंत्री राज्य महाराष्ट्राचे. आता शरद पवारांना राज्यसभेची पुढची टर्म मिळते का हे पाहायचं आपण. आणि दुसरं म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत का पुन्हा, कारण त्याची त्याची चर्चा अधूनमधून सुरू असते. काय होईल पुढं कमेंट करा. नमस्कार.